हिप्नोटाइज करेगा तू मन्ने, या बात मेरे जचली.
हाय रे मेरी Kaju Katli, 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 हाय रे मेरी Kaju Katli.
आम्ही जपतो विश्वास, मिठाईच्या दुनियेतील विश्वसनीय नाव, एकमेव आपले दुकान बधाई स्वीट ॲन्ड नमकीन मिठाईचे दुकान. प्रोप्रायटर मंगीलाल राठोड, नेमीचंद दर्जी, सुशीला काकडे, संदीप काकडे, विलास काकडे. ग्राहकांचे समाधान हे स्वादिष्ट आणि स्वास्थ्यपूर्ण मिठाई, शुद्ध दुधापासून बनवलेली मिठाई, तुपाने बनवलेले मोतीचूरचे लाडू, शुद्ध मिठाई माफक आणि वाजवी दरात उपलब्ध आणि शुद्धतेची हमी फक्त आणि फक्त बधाई स्वीट ॲन्ड नमकीन दुकानातच. आमचा पत्ता: बधाई स्वीट ॲन्ड नमकीन मिठाईचे दुकान, वावोशी फाटा, पेण खोपोली रोड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क क्रमांक ८६००१८०४३९.
हाय रे मेरी Kaju Katli, हाय रे मेरी Kaju Katli, हाय रे मेरी Kaju Katli, हाय रे मेरी Kaju Katli.